महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
एसी, एसटी, ओबीसीच्या न्याय हक्काच्या लढाईसाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रेचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता भ्रमण चालू आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्या हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात त्या यात्रेचं आगमन होणार आहे. आता संपूर्ण वंचित बहुजन आघाडीची जे जिल्हा टीम आहे, त्यामध्ये जिल्हा अध्यक्ष असतील, माजी जिल्हा अध्यक्ष असतील, तसेच तालुका अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष, माथाडी कामगाराचे काही पदाधिकारी असतील, अशा संपूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या टीमने आता इथं या यात्रेच्या आगमनासाठी इथं भव्य दिव्य अशी तयारी चालू आहे. आता आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष साहेब, कशा प्रकारे आता या यात्रेचं आगमन होणार आहे आणि कसं या यात्रेचं नियोजन आहे?
साधारणतः 11:30 वाजेपर्यंत साहेबाचं वसमत शहरामध्ये आगमन होईल. आगमन झाल्याच्या नंतर इथे तालुक्याच्या वतीने जे नियोजन केलेलं आहे, या तालुक्याच्या नियोजनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर तिथे अभिवादन केल्याच्या नंतर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या इथे भव्य अशी कॉर्नर सभेचं इथे नियोजन आहे. या कॉर्नर सभेचं नियोजन झाल्याच्या नंतर ही यात्रा औंढ्याच्या दिशेने चोंडिया मार्गे रवाना होईल आणि औंढ्याच्या नंतर हिंगोली आणि हिंगोलीहून जी जाहीर अशी एक सभा ठेवण्यात आली आहे तोष्णीवाल मंगल कार्यालय कळमनुरी येथे, तिथे त्या या यात्रेनिमित्त आपल्या हिंगोली जिल्ह्यातला समारोपीय कार्यक्रम हा जाहीर सभेने होणार आहे.
अवघ्या काही महिन्यावर विधानसभा येऊन ठेवली. आता जसं लोकसभेमध्ये संपूर्ण जागा आपल्या वंचित बहुजन आघाडीनं लढवली, यावेळी आता विधानसभेची कशी तयारी?
विधानसभेला निश्चितच आपण ताकदीनं या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परंतु ही जी 7 तारखेची आपली समारोपीय सभा संभाजीनगर येथे झाल्याच्या नंतर आपण साहेबाच्या वतीनं ह्या सगळ्या याच्यावर निर्णय घेण्यात येणार आहे.
या ठिकाणी माजी जिल्हाध्यक्ष आहे. कशा प्रकारे या यात्रेचं नियोजन?
यात्रेचं नियोजन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा ही काढलेली आहे. हे आरक्षण बचाव यात्रा काढण्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की 1984ला बाळासाहेबांनी मंडल आयोग लागू करण्यासाठी तिथं व्हीपी सिंगांना तिथं मजबूर केलं आणि व्हीपी सिंगाच्या मार्फत लोकसभेमध्ये मांडून हा ओबीसी आरक्षण मंजूर करून घेतलं. आणि आजही सुद्धा, कालही आंबेडकर होते आणि आजही आंबेडकर आहेत. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये एकमेव असे नेते आहेत की सुरुवातीपासून ओबीसी समूहासाठी खंबीरपणे उभे आहेत. आणि त्यातल्या त्यात दुसरा विषय, आज वंचित मराठ्यांसाठी सुद्धा पहिले एकमेव या देशातले नेते असे होते की वंचित गरीब मराठ्यांना सुद्धा रिझर्वेशन द्या, पण त्यांचं चूल वेगळं असू द्या, अशी ठाम भूमिका घेणारे या देशातले एकमेव नेते जर कोणी असतील ते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि निश्चितच या आरक्षण बचाव यात्रेचं आम्ही वसमत शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये स्वागत करू.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे काही ज्येष्ठ कार्यकर्ते, कशा प्रकारे या ठिकाणी या तयारी चालू आहे?
या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्रभराच्या दौऱ्याचा एक भाग म्हणून वसमत शहरामध्ये आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा येणार आहे. निश्चितच बाळासाहेब आंबेडकरांच्या या कार्याप्रती बोलत असताना मला म्हणावंसं वाटतं, हार जीत ही चालू द्या गडे, नाही झुकणार मनुवाद्या पुढे. अशा पद्धतीचं बाळासाहेब आंबेडकरांचं हे आवाहन या देशातल्या प्रस्थापित आणि सत्ताधारी सरंजामशाही मराठ्यांना एक आव्हान आहे आणि प्रस्थापित जे गलेलठ्ठ पक्ष आहेत त्यांना बाळासाहेबांचे एक आव्हान आहे. या ठिकाणी बाळासाहेबांचा उद्देश एकच आहे की या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वंचित समूहाचा घटक हा सत्तेमध्ये बसला पाहिजे, लोकशाहीचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक संवर्धन झालं पाहिजे. हा एक उद्देश बाळासाहेब आंबेडकरांनी समोर ठेवून यात्रेचं आयोजन केलेलं आहे. निश्चितच वसमत तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी उत्तमराव करवंदे असतील, त्याचबरोबर आदरणीय नरेशजी कोकरे असतील, महिला आघाडीच्या माध्यमातून आदरणीय माजी जिल्हाध्यक्ष प्रभाते खंदारी असतील, तालुका अध्यक्ष नंदाबाई येंगडे असतील, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व वसमत तालुका जिल्हा कमिटी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं अतिशय तन्मन धनातून या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. एक निश्चितच महाराष्ट्राला दिशा देणारा हा तालुका ठरणार आहे, अशा पद्धतीची या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी मनोदय या ठिकाणी आणि या पद्धतीची भावना आहे.
या ठिकाणी माजी तालुका अध्यक्ष गव्हाणे साहेब सुद्धा आहेत. काय कशा प्रकारे नियोजन आहे?
या देशामध्ये जे सरकार आहे, या मनुवाद्यांनी या देशामध्ये जे हाहाकार माजवलेला आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. या देशामध्ये एक जातीच्या नावावर मोठी दंगल होणार आहे. ती दंगल थांबवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी यासाठी संपूर्ण मुंबई चैत्यभूमी येथून ही जे आरक्षण बचाव यात्रा चालू झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्र करून सेना संभाजीनगर येथे या 7 तारखेला हा समारोप होणार आहे. देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर शांततेत नांदायचे असेल तर त्याच्यासाठी फक्त फक्त एकमेव नेते आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचं या वसमत नगरीमध्ये वसमत तालुक्याच्या वतीनं भव्य असं आयोजन तालुका कमिटीच्या वतीने करण्यात आले.
या ठिकाणी महिला तालुका अध्यक्ष येंगडेताई सुद्धा आहेत. कशा प्रकारे या ठिकाणी आयोजन केलं?
आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वसमत तालुक्यामध्ये त्यांचं आगमन होत आहे आणि मोठ्या उत्साहाने सगळं म्हणजे पूर्ण खेडे वगैरे सगळीकडले लोक इथं आज भरपूर मोठ्या संख्येने जमा होणार आहेत. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे सगळ्यांसाठीच आरक्षण बचाव ही यात्रा पूर्ण महाराष्ट्रभर काढत आहेत. एवढं पाणी पाऊस असताना सुद्धा म्हणजे न स्वतःची काळजी करता एवढ्या पाण्या पावसात सुद्धा त्यांनी एवढं म्हणजे मोठं हे निर्णय घेतलेला आहे आणि हे सगळ्यांसाठीच आहे. आणि जे साहेबांना सांगितलेलं आहे की आरक्षण बचाव हे सगळ्यासाठीच आहे. आणि पुन्हा जे जे मराठी गरीब मराठा समाज आहे, बाळासाहेबांनी हे पण सांगितलेलं आहे की त्यांना सुद्धा आरक्षण पाहिजे आणि त्यांचं सुद्धा वेगळं ताट असायला पाहिजे, ओबीसीचं सुद्धा वेगळं ताट असायला पाहिजे. एवढं साहेबाचं बरोबर, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, तरी पण आज मोठ्या उत्साहाने इथं आम्ही पूर्ण तयारी, तालुका अध्यक्ष आपले उत्तम साहेब करवंदे, आम्ही सगळे, मी तालुका अध्यक्ष नंदा येंगडे, आमचे सगळे कार्यकर्ते इथं वसमत तालुक्याचे जिल्हा अध्यक्ष पूर्ण मोठ्या यांनी तयारी केलेली आहे. आणि आता साहेबांची आम्ही वेट करत आहे, 11:30 वाजेपर्यंत साहेब येत आहेत.
या ठिकाणी काही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सुद्धा या इथे उपस्थित आहेत. कशा प्रकारे नियोजन आहे?
आज माननीय श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर वसमत नगरीमध्ये येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी नंदाताई येंगडे, उत्तम येंगडे, आपले सॉरी उत्तम करवंदे, आम्ही सामान्य कार्यकर्ते सर्वजण अतिशय उत्साहाने या ठिकाणी आम्ही प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं स्वागत करीत आहे. कारण ते ज्या कामासाठी येत आहेत ते काम एकाच नाही, ते काम पूर्ण वंचित जे लोक आहेत, जे वंचित घटक आहेत, कोण्याही जाती धर्माचा असो, तो मराठा असो, तो वंजारी असो, कोणी असो, त्यासाठी झगडत आहेत. त्या निमित्ताने या ठिकाणी ते येत आहेत, तरी त्यांचं स्वागत आम्ही करतो. जय भीम, जय वंचित बहुजन आघाडी.
धन्यवाद. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा ही मुंबई चैत्यभूमी या ठिकाणी या ठिकाणापासून सुरुवात केलेली आहे आणि याच आरक्षण बचाव यात्रेची सांगता ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी होणार आहे. आणि या आरक्षण बचाव यात्रेमध्ये SC, ST, OBC यांच्या न्याय हक्काची लढाई श्रद्धेय प्रकाश आंबेडकर हे लढत आहेत. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.